उगवणपूर्व तणनाशक वापरून देखील तण आल्यास उगवण पश्चात तणनाशक वापरता येते का आणि येत असेल तर किती दिवसांनी फवारावे? खूप चांगला प्रश्न आहे. जसं कापसामध्ये समजा तुम्ही हेक वापरलं किंवा तुमचं हिटबीड वापरलं किंवा हिटबीड मॅक्स वापरलं किंवा तुमच्या सोयाबीनमध्ये तुम्ही अमोनी वापरलं किंवा स्ट्रॉंग आर्म वापरलं किंवा सुमीमॅक्स वापरलं किंवा कुठलंही तणनाशक पेंडामिथिलिन वापरलं, तर मग नंतर पुन्हा तण जर आलंच, समजा कुठल्याही कारणामुळं ओलावा कमी होता किंवा फवारणी व्यवस्थित झाली नाही, असं कुठल्याही कारणामुळं तण जर आलं तर पुन्हा तणनाशक आपण वापरू शकतो का? तर याचं उत्तर असं आहे की जर तुमच्या शेतात पुन्हा तण उगवलं तर जमिनीत चांगला ओलावा असताना, जसं सोयाबीनमध्ये खूप चांगला ओलावा असताना 30 दिवसाच्या दरम्यान तुम्ही तणनाशक वापरू शकता, पण त्याचा थोडासा झटका पिकाला लागतो. त्यासाठी झटका कमी करण्यासाठी याच्यासोबत शॉकअप नावाचं जे संजीवक आहे ते तुम्हाला मिसळावं लागेल, 40 ते 50 मिली प्रतिपंप. शॉकअप हे 40 ते 50 मिली प्रतिपंप जर घेतलं तर त्याला झटका कमी लागतो, शॉक कमी लागतो. तसंच कापसामध्ये सुद्धा तुम्ही आधी हेक वापरला असेल, नंतर तुम्हाला क्युफॉप सुपर किंवा टर्गा सुपर वापरायचं आहे किंवा परत हेक वापरायचं आहे, तर जमिनीत खूप चांगला ओलावा असताना आणि शॉकअप सोबत घेऊन तुम्ही हे तणनाशक पुन्हा वापरू शकता, काही हरकत नाही.